दोस्तो हो, स्पेसमध्ये म्हणजे अंतराळात राहताना केवळ खानपानच नाही तर रोजची जीवनशैलीच पूर्णतः बदलून जाते. अहो, तुम्ही ब्रश केलात तरी गुळण्या कुठे करणार? कारण तुम्ही नेहमीप्रमाणे पाणी थुंकलात तर ते अतिसूक्ष्म गुरुत्वामुळे म्हणजे छोट्याशा ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे पुन्हा तुमच्याच अंगावर येऊ शकतं. आता तुम्ही यावरून कल्पना करा की मलमूत्र विसर्जन करताना किती प्रॉब्लेम्स येतील. कसं आहे, मलमूत्र विसर्जन करण्यासाठी मानवाला गुरुत्व शक्तीची म्हणजे ग्रॅव्हिटेशनची गरज नसली तरी त्याची विल्हेवाट लावण्यासाठी ग्रॅव्हिटेशन म्हणजे गुरुत्व शक्ती लागते. अंतराळात टॉयलेट वापरताना सक्शन आणि हवेच्या झोताचा वापर केला जातो.
फरहान, ऑन कर.
अंतराळवीरांच्या मूत्रापैकी नव्वद टक्के रिसायकल करून त्याचंच पेयजलामध्ये रूपांतर केलं जातं. खरं सांगायचं तर पृथ्वीवरून पाणी नेण्यापेक्षा मूत्राचं रिसायकल करणं स्वस्त पडतं. कसं आहे, अंतराळवीरांची विष्ठा, त्यांनी वापरलेला टॉयलेट पेपर आणि ग्लव्ज यांना हवाबंद पिशवीत पॅक केलं जातं. मग स्पेस स्टेशनवर तयार झालेला हा कचरा मालवाहू यानाच्या माध्यमातून पृथ्वीवर पाठवला जातो. हे यान जेव्हा पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करतं तेव्हा हा कचरा हवेतच जाळला जातो. म्हणून आकाशात कधीही तुटता तारा दिसला म्हणून विष मागत असाल तर लक्षात ठेवा, तो तारा नसेल, कदाचित अंतराळवीरांची जळती विष्ठा देखील असू शकते. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नि-, नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.